Hi guys, Renuka Gaikwad चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या गावची पालखी एकविरा आईची. तर बघू, शक्य झालं तर तुम्हाला दाखवते मी, कारण की मी जात नाही दरवर्षी. बघू, जर गेली बघायला तर थोडंफार तुम्हाला दाखवते. तर आता घरातले सर्व कामं पडलेले आहेत ना, आपलं पाणी पण अजून आलेलं नाही आहे. पाणी पालखी निघाली म्हणून पाणी लेट सोडणार आहेत. तर असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तो घरात बघा सगळा पसारा पडलेला आहे. किचन वाटतं जास्त करून भरलेलं आहे. मी आत्ता श्रेयाला शाळेमध्ये सोडून आलेली आहे. तर चला आता आपले कामं पण पूर्ण करून घेऊया. आज पाणी नाही तर सगळे कामं राहिलेत, नाही तर निम्मे कामं तरी मी करून जाते. सर्वांची तयारी चाललेली आहे, तेव्हा पालखीला सगळे चाललेले आहेत. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कोणी नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे चाललेत पालखीला तयारी वगैरे करून. आता भेटते थोड्या वेळाने सर्व काम केल्यावर. चला आता कपडे धुवायला लावलेले आहेत आणि आता भांडी घासायला घेते. कपडे लावलेत मशीनला. पाणी नाही आला, मग सगळं पाणी रिकामं रिकामं राहिलं आहे. बाटल्या पाण्याच्या पण. तर बाईच्या मागं हा रोजचाच पसारा असतो. सकाळी उठलं का मुलांचे डब्बे करा, त्यांची तयाऱ्या करा, परत त्यांचे केस विंचरा, न मग तिला शाळेत नेऊन सोडवा, नंतर घरी आल्यावर घरचे पसारा आवरा. पूर्ण काम लाईफ तशीच असते बायकांची. उठलं का सकाळी कामाची सुरुवात आणि आपल्याला कधीच आराम नसतोय. हा काम हे करायलाच लागतो, मुलांसाठी, नवऱ्यासाठी सर्व काही करायलाच लागतो. घरामध्ये भांड्यांचा पसारा असला का भरपूर काम असं वाटतंय आणि भांडे पण भरपूर असे पडतात सकाळी सकाळी. सगळं काम आवरता आवरता नको नकोसं होतं. पूर्ण काम माझं आता झालेलं आहे. मी आता गॅस पुसायला घेते. गॅस वगैरे पुसून घेते. दोन टाईम गॅस क्लीन करून घेते. जेवण झालं का तेव्हा पण क्लीन करून घेते आणि सकाळी डब्बा बनवल्यावर पण क्लीन करून घेते. पण आज माझी घाईघाई झाली म्हणून मी क्लीन नव्हतं केलं सकाळी, कारण की श्रेयाला डोंबिवलीला सोडायला जायला लागतो.
तर घरातले कामं राहिलेले आहेत फक्त, आता लादी वगैरे राहिलेली आहे. झाडू लादी करून घेते पटापट. गॅस वगैरे किचन वाटा झाला क्लीन, भांडे पण आपले झालेले आहेत, तर कपडे पण होतील थोड्या वेळाने. चला आता मी झाडू मारते आणि लादी पुसायला घेते. चला आता पालखीला चाललेले पाया पडायला. तर पालखीला पाया पडले वगैरे तर आलेले. बरं वाटलं. आज मंगळवार आहे. पालखी निघाले एकविरेला जाण्यासाठी. पालखी चालत चाललेली आहे. खूप बरं वाटलं. मी काम तसंच सोडलं आणि गेली पहिलं पाया पडायला. मला सुरुवात करते. लादी पुसायला घेतलेले आहे पूर्ण. आता लादी वगैरे पुसते. मला लागते लगेच जेवणाच्या मागे ना. आज मला भरपूर दिवस झाले मी धनिया पावडर बनवायची होती मला. धनिया पावडर बनवून घेते आणि हा व्हिडिओ तुम्हाला नंतर मी दाखवणार. थोडासा दाखवते हा व्हिडिओ धनिया पावडरचा. तोपर्यंत कामं आटपून घेते घरातली. चला लादी वगैरे पुसून झालेली आहे. आता धनिया पावडर बनवायला घेते.
चला गाईज, आपले आता धनिया पावडर रेडी झालेली आहे आणि व्हिडिओ तर काढलेला आहे मी धनिया पावडरचा. तुम्हाला सुद्धा धनिया पावडर बनवायची असेल तर अशाच पद्धतीने बनवा. अशी धनिया पावडर मी घरात बनवलेली आहे आणि तुम्हाला जर धनिया पावडर बनवायची असेल तर अशीच बनवा. रेडीमेड आणून त्याला काही एवढे खास चव लागत नाही आणि घरी आपण बनवतो ती एकदम चांगली होते. पद्धतीने बनवा तुम्ही धनिया पावडर. तर आता मी जेवणाला सुरुवात करते. आपण बनवणार आहे आज मेथीची भाजी आणि इथे घेतलेलं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट करून, ते लसूण आहे. आणि बघा धनिया पावडर बनवायला किती किचन वाटा पूर्ण साफ केलेला, पूर्ण परत तसंच झालेलं आहे. बनवून घेऊया, नंतर आपण किचन वाटा परत साफ करूया. असेच ब्लॉगमध्ये माझ्या कंटिन्यू राहा. चला आता मी जेवणाला सुरुवात करते आणि बनवायला घेतली आहे मेथीची भाजी. चला आता डाळ शिजत टाकते. भाजी चिरून वगैरे घेतलेली आहे, कांदा वगैरे कापून झालेला आहे. चला आता मी मेथीची भाजी बनवायला घेते. मेथीची भाजी पटकन बनवते, लगेच तिखट डाळ बनवते. जेवण झालं का निवांत बसायचंच आहे, कारण की मुलं 3 वाजता घरी येतात आणि दोघं पण आल्यानंतर परत मग कामाचा पसारा चालू होतो आहे माझा. चला आता मी पटकन जेवण बनवून घेते. कांदा वगैरे मिक्स करून घेतलं, पटकन मेथीची भाजी फोडणीला टाकले. आणि धना पावडर मी सर्व भाज्यांना वापरते
हळद टाकणार आहे
आणि त्याचा वास पण खूप छान येतो, म्हणून चवीला पण चांगली लागते, म्हणून मी सर्व भाज्याला यूज करते.
धुतलेली भाजी आपण टाकणार आपण. पूर्ण मिक्स करून घ्यायचे. ठेवूया बारीक गॅस करून झाकण.
गाईज, बाबू आलेला आहे आपला. बाबू हाय कर. आता याची मस्ती चालू होईल. आताच आलाय तयारी वगैरे करून. आताच आलाय. मग जेवायला यावं सांग आपल्या इथं. या बोल, जेवायला या. हां या. हाय गाईज, जेवायला या.
काय बनवलंय आपण? काय? डाळ भात बाव बाव बनवलंय.
चला, आता आपण ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.